ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी नाशिकच्या माजी आमदार निर्मला गावित यांच्यासह नाशिकमधील ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते. लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. मी मुख्यमंत्री असताना ज्या योजना आणल्या होत्या, तसेच देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि आमच्या टीमने जे वचन दिलं आहे ते टप्प्याटप्प्याने पुढील काळात पूर्ण करणार असल्याचा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बुधवारी सकाळी नाशिकच्या माजी आमदार निर्मला गावित यांच्यासह नाशिकमधील ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते. लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजनेला निधी मिळणार नाही असे विरोधक म्हणत होते, पण निधी मिळाला, ही योजना देखील सुरू राहणार आहे. विरोधकांचा तुम्ही सुपडा साफ केला होता. ते लोक उलटसुलट चर्चा करत असतात, त्यांच्या चर्चांना आपल्याला उत्तर द्यायची गरज नाही, आपण आपले काम करू असंही शिंदे म्हणालेत. हे सरकार गोरगरिबांचे, लाडक्या बहिणींचे आणि लाडक्या भावांचे, शेतकऱ्यांचे आहे. येथे सर्वांच्या अडचणी सोडवल्या जातील. अडीच वर्षात आपण अनेक प्रकल्प, कल्याणकारी योजना आणल्या, त्यामुळे महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच इतके मोठे यश मिळाले नव्हते, ते महायुतीला मिळाले. यामध्ये सर्वात मोठा वाटा लाडक्या बहिणींचा असल्याचं ते म्हणाले आहेत.
त्याच्यामध्ये जात नाही. आता मुंबईला देखील आषाढी एकादशीच्या निमित्त बैठक आहे, परंतु या सर्व मागण्या ज्या आहेत त्या सर्वसामान्य आपल्या गोरगरिबांच्या आहेत. त्यामुळे सरकारच गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे, लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे. त्यामुळे हे सरकार तुमचं आहे. फक्त एवढंच आहे की आता आपण जे योजना सुरू केलेल्या आहेत या योजना सुरू ठेवणार आहोत, टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाणार आहोत. सरकार आणि तुम्ही काय वेगळे नाही आहात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जे आम्ही बोललेलो आहे, ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्या सोडवल्या जातील एवढीच खात्री देतो. आपण अडीच वर्षाचा काळा कारकीर्द बघितलेली आहे. अडीच वर्षात किती आपण निर्णय घेतले, विकास प्रकल्प केले, कल्याणकारी योजना केल्या आणि त्यामुळेच तुम्ही या ठिकाणी महायुतीला एवढं मोठं यश दिलं की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच एवढं यश मिळालं नव्हतं. याच्या सगळ्यात महत्त्वाचा वाटा जो आहे तो माझ्या या लाडक्या बहिणींचा वाटा आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्ही सर्वजण, लोकरे पाटील आहेत, गावित मॅडम, दराडे आहेत, आपला बोरस्ते तिकडचं आपले प्रमुख आहेत, बाकी सगळे इकडे हेमंत अप्पा आहेत, सगळे राम तुम्हाला दिलाय मत्तीला, चालतंय ना आता सगळं ठीक आहे ना. मग ते असे तुम्ही काम करत राहा, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.